8,500 कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास 800 कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा 5 लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला.
महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुमृती प्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्यात इथं निर्णय घेतलेला आहे. ही योजना फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकऱ्यांना कव्हर करणारी, यामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणारी. या योजनेमुळे कोणाला लाभ मिळणार आहे, नवीन लिस्ट काय देण्यात आली आहे, यासाठी अटी कोणाला इथं लावण्यात आलेल्या, सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही योजना कशी कार्य होणार आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. कारण की समोर मी तुम्हाला बँकेची यादी देखील सांगणार आहे. कर्जमाफीची तारीख एक अशी तारीख सांगण्यात आलेली आहे की ज्या तारखेला 100% कर्जमाफी होणार आहे. तर ते तारीख शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी इथं निसर्गाच्या जसं की लहरीमुळे, अपुऱ्या पावसामुळे, कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळामुळे नुकसान या ठिकाणी सहन केले आहे. या सगळ्या संकटामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिघडत होती गेली. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी सरकारकडे एकच मागणी केली की सरकार सरसकट कर्जमाफी घ्यावी. याच मागणीला जसं की प्रतिसाद देत सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरवले आहे की 2 लाख रुपयापर्यंतचे अल्पमुदतीचे शेती कर्ज इथं शुद्धपणे माफ करण्यात या ठिकाणी येणार आहे. ज्यांनी 31 मार्च 2024 पर्यंत, नीट लक्षात घ्या, ज्या या ठिकाणी 31 मार्च 2024 पर्यंत ज्यांनी कर्ज घेतलेले आहे, यावेळी जसं की वेगवेगळे परतफेड करू शकेल नाहीत ते शेतकरी या ठिकाणी योजनेमध्ये पात्र असणार आहेत. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती, वर्ग किंवा जिल्ह्याच्या मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या नाहीत. ही योजना संपूर्ण सरकारच्या निधीतून या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता जाणून घ्या नवीन लिस्ट या ठिकाणी म्हणजे काय, तर सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यांमध्ये करायचं ठरवले आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी म्हणजे लिस्ट तयार करण्यात या ठिकाणी आलेली आहे. आता पहिल्या टप्प्यांमध्ये पाहून घ्या, 15,000हून अधिक शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. या यादी जसं की गावनिहाय, तालुक्यानिहाय यादी तयार करण्यात आलेली आहे. संबंधित बँका व प्रशासन यांच्याकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करून ही यादी तयार करण्यात आलेली आहे. आता जाणून घ्या पुढील टप्प्यांमध्ये जसं की आणखी लाखो शेतकऱ्यांची नावे यामध्ये समाविष्ट होणार आहे. सरकारने सांगितलं आहे की ही प्रक्रिया पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपामध्ये या ठिकाणी इथं पार पडणार आहे. आता जाणून घ्या नेमकं यासाठी कोण पात्र असणार आहे आणि कोण अपात्र असणार आहे. पात्र शेतकरी जे आहेत त्यांच्यातून जसं की पाहून घ्या, जे शेतीसाठी कर्ज घेतलेले आहे, ज्यांनी 2 लाख रुपयापर्यंतचे कमी शेतकऱ्यांनी इथं कर्ज घेतलेलं असेल यापूर्वी, जसं की बघा सरकारकडून कधीच इथं कर्जमाफी घेतली नाही, काही विशेष सवलत याबाबत या ठिकाणी अपवाद सुद्धा आहेत. या ज्या शेतकऱ्यांनी इथे जमीन ज्यांच्या नावावर आहे, जिचं शेतकरी पात्र या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी पुढे पाहून घ्या, अपात्र शेतकरी कोणते आहेत ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात मध्ये जमीन आहे, जसे की 10 हेक्टरपेक्षा अधिक जमीन शेतकरी असून सुद्धा लक्ष्मी योजना, पेन्शन योजना, सरकारी नोकरी गटामध्ये येण्यासाठी जे शेतकरी पात्रता या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्याकडे महागाड्या गाड्या, चारचाकी गाड्या असतील, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न 10 लाखाहूनही जास्त अधिकपेक्षा ते वार्षिक उत्पन्न कमावत असतील ते शेतकरी या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. आता जाणून घ्या लिस्ट नेमकी तुम्हाला कशी तपासायची आहे. प्रत्येक तालुक्यातील कृषी विभाग व बँक शाखा लिस्ट या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. शेतकरी आपले नाव लिस्टमध्ये आहे की नाही आधार क्रमांक, 7/12 उतारा, कर्ज खाते नंबरच्या आधारे या ठिकाणी तपासू शकतील. ग्रामपंचायत कार्यालयात ही यादी या ठिकाणी लावण्यात येणार आहे. शासनाच्या अधिकृत पोर्टलवर बाहेर लिंक न देता इथं सांगण्यात झालं की जसं की तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये तुम्ही संपर्क करू शकता. आता जाणून घेण्यात इथं अर्ज प्रक्रिया कशी करण्यात येणार आहे, तर बघा, तुमचे नाव जर पात्र यादीमध्ये नसेल तर शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे या ठिकाणी अर्जसुद्धा करता येईल. इथं स्थानिक कृषी सहाय्यकाकडे तुम्ही संपर्क साधा. त्या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे, जमीन जसे सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि कर्जाची माहिती, बँकेकडून मिळालेले कर्ज असेसमेंट अर्ज भरून तुम्हाला जमा करावे लागेल. यानंतर पात्रता पडताळणीसाठी होऊन जसं की तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये या ठिकाणी देण्यात येईल. जाणून घेऊया राजकीय जसं की आणि सामाजिक या ठिकाणी परिणाम. ही योजना केवळ आर्थिक दिलासा नाही तर राजकीयदृष्ट्या ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. अनेक जसं की राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख या ठिकाणी केला होता. ही योजना तुरंत लागू केल्यास ग्रामीण भागामध्ये सरकारी विषयी या ठिकाणी विश्वास वाढणार आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या थांबण्यात या ठिकाणी मदत होणार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील या ठिकाणी गती मिळणार आहे. आता पाहून घ्या आर्थिक व्यवस्थापनाचे आवाहन राज्य सरकारकडून यामुळे काही जसं की 1000 कोटींचा भार सुद्धा येणार आहे. यामुळे अंमलबजावणी करताची इथं गोष्टींचा इथं काळजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. टप्प्याटप्प्यांमध्ये या ठिकाणी निधी वाटप, बँक शासन जसं की यामध्ये समन्वय, लाभार्थ्यांची पडताळणी, गैरफायदा घेण्यावर सुद्धा या ठिकाणी कठोर कार्यवाही सुद्धा करण्यात येणार आहे. आता जाणून घेण्याचं जसं की कर्जमाफी जर या ठिकाणी झाली तर शेतकरी प्रमुख फायदे जसं की कर्जमाफीमुळे, कर्जमुक्तीमुळे मानसिक तणाव यांचा या ठिकाणी कमी होणार आहे. नवीन पीक कर्ज घेण्यासाठी निधी जसं की उभारणे त्या ठिकाणी शक्य होईल. आत्मनिर्भरतेकडे पावले या ठिकाणी टाकता येईल. बँकेच्या त्रासातून देखील त्यांना मुक्ती मिळणार आहे. शासनाच्या इतर योजनेच्या मध्ये ते सहभागी होणार, त्यांना सोपेसुद्धा इथं जाणार आहे. सर्व गोष्टी आपण आता निष्कर्ष पाहून घेण्याचं सरसकट शेतकरी कर्जमाफी ही केवळ एक योजना नाही तर शेतकऱ्यांना जमिनी जसं की जीवनामध्ये एक नैतिक चैन निर्माण करणारे एक ऐतिहासिक या निर्णय ठरणार आहे. ही योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आर्थिक जसं की स्थैर्य या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
पारदर्शकता, प्रामाणिकता आणि योजनेचे जसं की अंमलबजावणीमुळे गतिशीलता इथं राखली गेल्यास ती कर्जमाफी योजना शासनाच्या शेती विकासाचा एक मोठा टप्पा ठरणार आहे. मित्रांनो, आपला जसं की माहितीच आहे, जसं की भाजपाच्या निवडणुकीमध्ये दिला एक शब्द इथं पाळण्यासाठी तयारी एक देखील इथं पाऊल त्यांनी उचललेला आहे. कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळणार नाही, तर एका नव्या पद्धतीने दिली जाणार आहे. काय आहे हे नवा बदल, जसं की आपल्याला काय परिणाम होणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीचं वचन मग काय झालं तुम्हाला इथं आठवतच असेल. निवडणुकीच्या आधी भाजपाने इथं आपल्याला एक शब्द दिला होता, सर्वत्र जसं की आलो आमचं सत्तेवर जर सरकार आलं तर कर्जमाफी करणार. आपण यावर विश्वास देखील ठेवला, मग देखील दिली, पण आपल्याला सरकार आल्यानंतर कर्जमाफीची चर्चा थांबवलेली, इथं चिंता वाढत होती. खरं आहे, बच्चू भाऊ इथं जसं की लढे, सरकार जसं की सरासरी झुकले, पण मग आपले जसं की लाडके नेते प्रहार पक्षाचे बच्चू भाऊ कडू आपल्यासाठी मैदानामध्ये उतरले. त्यांनी तब्बल 6 दिवस जोरदार आंदोलन केलं. त्यांच्या या आंदोलनावर इथं दणका इतका मोठा होता की सरकारला जाग आली आणि त्यांनी बच्चू भाऊंच्या मागण्याकडे लक्ष दिलं. बच्चू कडू आणि सरकारमध्ये झालेल्या चर्चेमधून कर्जमाफीवर एक नवा तोडगा इथं त्यांनी सांगितलेला आहे. इथं नवा इथं दिशा इथं त्यांनी दाखवलेली आहे. सगळ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, समिती ठरवण्यावर इथं माहिती मतदान इथं करायची आणि कोणत्या मतदान इथं करायची नाही. तर बघा, सविस्तर माहिती तुम्हाला आता सांगतो. व्हिडिओ जास्त मोठा होता मित्रांनो, तर अगदी एका मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आता ही समिती बघा, कर्जमाफीचा लाभ दिला जाईल असं सरकारचं या ठिकाणी म्हणणं आहे. अगदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमचा उद्देश फक्त गरजू शेतकऱ्यांनाच इथं मदत पोहोचेपर्यंत आहे. पूर्वी जसं की सुद्धा इथं समित्या नेमल्या गेल्या होत्या आणि कर्जमाफीच्या लाभासाठी आपल्याला बराच काळ इथं वाट पाहावं लागली. हा अनुभव आपल्या जसं की गाठीशी आहे. त्यामुळे सरकार फक्त वेळ तर काढत नाही ना, अशी रास्ता जसं की शंकाही काही जण व्यक्ती करत नाही. आता ही समिती कधी स्थापन होते, तिथे निकष काय ठरतात आणि प्रत्यक्ष कर्जमाफी आपल्या जसं की पदरावर पडते की नाही यावर लक्ष ठेवून जसे की सरकारने दिलेला शब्द पाळावा आणि अडचणीमुळे असलेल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दिलासा द्यावा, हीच आपली सर्वांना अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी हे सरकारतर्फे आपली देखील अपेक्षा असणार आहे. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.